सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
आमचं आहेत ना, आमचं आहे.
एक मशीन दोन गाड्या.
हो, अ, मी ॲडव्होकेट पूजा सुर्वे आणि राष्ट्रवादी काँग्रेस प- पार्टी विधानसभा अध्यक्ष. आज अ, पळसदरी अ, म- मठामध्ये म्हणजेच पळसदरी ग्राम संपूर्ण ग्रामपंचायतमध्ये अ, परिवर्तन विकास आघाडीचा अ, प्रचार चालू आहे आणि ह्या प्रचारामध्ये स्वामी समर्थ मठामध्ये नारळ फोडून आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि प्रचार हा अतिशय उत्कृष्ट प्रकारे आणि खूप महिलांची अ, ह्या प्रचाराला अ, अ, हजेरी आहे, तसेच पुरुषांची सगळ्या हजेरी चांगली आहे आणि एक प्रकारे हा प्रचार चालू असताना असं वाटतंय की सगळीकडे आनंद आणि चैतन्य पसरलेलं आहे. आणि नक्कीच आमच्या उ- उमेदवार, जिल्हा परिषदेच्या उमेदवार उषाताई ठोंबरे आणि अ, पंचायत समितीच्या उमेदवार नमिताताई सुधाकर घारे अ, ह्या आहेत आणि ह्यांची निशाणी घड्याळ आहे. दोघींचे दोघींनाही घड्याळ या चिन्हावर मतदान करून आपल्याला अ, निवडून आणायचं आहे. आणि त्या- त्याबद्दल मला असं वाटतं की सुधाकर भाऊ हे जे ह्या माध्यमातून आज अ, पुढे येत आहेत आणि त्यांच्या अ, त्यांच्या माध्यमातून एक प्रकारचं चैतन्य आणि आनंद हा सगळीकडे पसरत आहे आणि त्यातूनच असं वाटतं की शंभर टक्के आम्हाला हा विजय अ, मिळेलच. वि- अ, कारण आणि एवढंच नाही तर संपूर्ण कर्जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जास्तीत किंवा परिवर्तन विकास आघाडीच्या जास्तीत जास्त सीट येऊन एक वेगळं ग- वेगळं समीकरण तयार झालेलं आपल्याला दिसेल, कारण हा उत्साह आनंद हा यातूनच दिसत आहे. आणि आमच्या उमेदवार उषाताई ठोंबरे व नमिताताई सुधाकर घारे यांच्या घड्याळ चिन्हावर मतदान करून त्यांना जास्तीत जास्त मताधिक्यांनी सगळ्यांनी निवडून द्यावं ही इच्छा व्यक्त करते आणि थांबते.
अ, मी जयेंद्र गजानन देशमुख, माजी सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत पळसदरी. आज अ, प्रथमतः मी आमचे नेते स्वर्गीय अजितदादा पवार यांना प्रथमतः भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि आज जसं अजितदादांनी सांगितलं आहे की मी कामाचा माणूस आहे, तसंच आज दुसऱ्या दिवसात तिसऱ्या दिवसापासून आम्ही सुद्धा कामाला लागलेलो आहोत. जनतेच्या सेवेसाठी आम्ही सर्व पळसदरीकर पळसदरीकर सगळे जनतेच्या सेवेसाठी कामाला लागलेलो आहोत आणि सर्व परिवर्तन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते आणि नेतेगण कामाला लागले. आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या यांच्या आशीर्वादाने, यांच्या यांच्या हे आ, यांच्या मार्गदर्शनाने इथे व तसेच नितीनदादा सावंत यांच्या मार्गदर्शनाने परिवर्तन विकास आघाडी ही स्थापन कर्जतची स्थापन झालेली आहे. आपण पाहिलं असेल कर्जत नगर परि- परिषदेवर परिवर्तन विकास आघाडीचा किती मोठ्या प्रमाणात त्यांचा म- लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे या कर्जत तालुक्यामध्ये सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समिती गण अशा इलेक्शन आता होऊ घातलेलं, येत्या सात तारखेला होऊ घातलेलं आहे. त्या त्याच्याच याच्यामध्ये आमच्या इथे वेणगाव, मोठे वेणगाव जिल्हा परिषद वॉर्डामधून उषा अंकुश ठोंबरे तसेच बीड पंचायत समिती गणातून सौ नमिताताई सुधाकर शेठ घारे यांच्या यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. त्या प्रकार त्याच्यासाठी आम्ही सर्व प्रचारात लोकांच्या घरोघरी जाऊन प्रचार करत आहोत. प्रचार खूप चांगल्या पद्धतीने होत आहे. लोकांचा प्रतिसाद आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात मिळत आहे. तुम्ही पाहिलं असेल की लोक, जनता स्वतः ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. आपण ह्या गोष्टी बघितल्या की आपल्या इथे झालेला विकास, मी सरपंच आम्ही सरपंच मी सरपंच असताना आपण जनतेच्या ज- लोकांच्या पूर्ण घराघरात पोहोचलेलो आहोत आणि त्याचा त्याच्यामुळे आपल्याला जनतेशी पोचायला वेळ आपल्याला चांगलं कनेक्ट आम्ही चांगले कनेक्ट झालेलो आहोत.
परिवर्तन विकास आघाडीचे नेते सुधाकर भाऊ घारे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे नितीनजी सावंत यांच्या प्रयत्नांनी परिवर्तन आघाडी झाली होती आणि कर्जत नगर परिषदेमध्ये काय हिशोबाने ती आघाडी पुढे गेली ती आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. आता प्रचाराचा विषय घेतला तर तुम्ही सगळ्या महिलांकडे, सगळ्या असल्या हजर असलेल्या आमच्या कार्यकर्त्यांकडे कॅमेरा जर फिरवला तर काय प्रतिसाद आहे ते वेगळं सांगण्याची गरज नाही. अतिशय चांगला असा प्रतिसाद या वॉर्डातून मिळत आहे. जो वेणगाव वॉर्ड आहे जिल्हा परिषदेचा आणि दोन पंचायत समिती गण आहेत, त्या ठिकाणी मी निश्चितपणे सांगू शकतो कर्जत तालुक्यात सहा ज्या जिल्हा परिषद आहेत आणि बारा पंचायत समिती आहेत त्यापैकी सर्वाधिक मताने मताधिक्याने या दोन्ही सीट आमच्याकडच्या निवडून येतील हे तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. आणि पळसदरी ग्रामपंचायतीमध्ये शंभर टक्के आपली परिवर्तन विकास आघाडी ही आघाडीवरच राहणार याबद्दल दुमत असण्याचं काम कारण नाही. कारण सुधाभाऊचं असलेलं काम गेली दहा वर्ष सुधाभाऊ जे मेहनत घेतोय, काम करतोय, या आमच्या ग्रामपंचायतीमध्ये असंख्य कामं, रस्त्याची कामं असतील, समाज मंदिराची कामं असतील आणि सुधाभाऊ जेव्हा जिल्हा परिषदेमध्ये गेला तेव्हापासून खऱ्या अर्थाने विकास निधी काय असतो ते आमच्या ग्रामपंचायतीला समजलं आणि सर्वांच्या सुखदुःखात हजर असणारा आमचा नेता, त्यामुळं प्रचंड पाठबळ या ठिकाणी आहे. आणि ही आलेली जी मंडळी आहेत काही त्यांना बोलवायला कोण गेलं नाही, स्वतःच्या मनाने स्वखुशीने या या आघाडीमध्ये सामील झालेले आहेत आणि प्रचंड असा प्रतिसाद Shiv Sena, Uddhav Balasaheb Thackeray, R P I आणि भाऊंवर प्रेम करणारी सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे निश्चितपणे या वॉर्डाचा निर्णय सांगण्याची मी काही गरज नाही आणि म्हणूनच मी सांगितलं सर्वात जास्त मतांनी कर्जत तालुक्यात जो हा वॉर्ड आहे तो सर्वात जास्त मतांनी या ठिकाणी निवडून येईल याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. आणि सुधा भवनवर असलेलं प्रेम आणि सच्चाई आणि नेहमी सत्याचा विजय या कारणामुळेच या ठिकाणी एवढे एवढे कार्यकर्ते सुधाभाऊंच्या मागे आहेत. सुधाभाऊ दहा वाजता आले पण कार्यकर्ते नऊ वाजल्यापासून सुधाभाऊंची वाट बघत होते, म्हणजे त्यांच्यावर असलेलं प्रेम या ठिकाणी व्यक्त होते आणि निश्चितपणे परिवर्तन विकास आघाडीचा डंका आपल्या तालुक्यात नक्की वाजेल याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. आणि ह्या सगळ्या प्रतिसाद बघून म्हणजे सच्चाई सच्चाई असते, त्यामुळे विरोधकांनी कितीही प्रयत्न केले तरी या ठिकाणी कर्जत तालुक्यातील सहाच्या सहा जिल्हा परिषदेच्या सीट आणि बारा पंचायत समिती निश्चितपणे परिवर्तन विकास आघाडी विजय होईल याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही.